महाभारतातील या पाच योद्धांना कपट करूनच का मारले गेले? असे पाच योद्धा ज्यांना कपट करून मारले गेले, कोण होते ते योद्धा आणि त्यांना कपट करून का मारलं गेलं होतं? तसं तर महाभारताला धर्मयुद्ध म्हटलं जातं, पण धर्मयुद्धामध्ये कपट कारस्थान करण्यापासून कोणीही मागे राहिले नाही. मग ते कौरव असो किंवा पांडव. कौरव आणि पांडव पक्षामध्ये काही असे योद्धा होते ज्यांचा वध नियमानुसार करणं अशक्य होतं. ते इतके पराक्रमी होते की त्यांना देवता सुद्धा हरवू शकत नव्हते. त्यामुळे युद्धाचा नियम तोडून त्यांचा वध करावा लागला होता. तर ते योद्धा कोण होते आणि कसा त्यांचा वध केला हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. ज्यांना कपट करून मारलं गेलं ते पहिले योद्धा आहेत भीष्म पितामह. भीष्म गंगा मातेचे पुत्र होते. त्यांचे गुरु परशुराम होते. एकदा परशुराम यांच्याबरोबरच भीष्म पितामह यांचं युद्ध झालं होतं. या युद्धामध्ये भीष्म पितामह आणि परशुराम यांनी एकमेकांवर महाविनाशकारी अस्त्रशस्त्र चालवले होते. पण या युद्धाचे तात्पर्य निघत नव्हते. शेवटी हे युद्ध थांबवण्यासाठी देवतांना यावं लागलं होतं. जेव्हा कुरुक्षेत्र युद्ध सुरू झाले होते तेव्हा भीष्म पितामह कौरवांचे प्रथम सेनापती बनले होते. भीष्म पितामह यांच्या बाणांसमोर पांडव पक्षातील कोणताही योद्धा टिकू शकला नाही. भगवान श्री कृष्ण यांनी या युद्धामध्ये शस्त्र न उचलण्याची प्रतिज्ञा केली होती, पण भीष्म पितामह यांनी त्यांच्या पराक्रमाने भगवान श्री कृष्णांना त्यांची प्रतिज्ञा तोडून शस्त्र उचलण्यासाठी विवश केले होते. जर पांडवांनी कोणत्याही प्रकारे भीष्म पितामह यांचा वध केला नसता तर हे युद्ध जिंकू शकले नसते. त्यामुळे शिखंडीला समोर ठेवून अर्जुनने भीष्म पितामह यांना बाण मारले. दोन. भीष्म पितामह यांच्याप्रमाणेच गुरु द्रोणाचार्य सुद्धा महापराक्रमी होते. कौरव आणि पांडवांना त्यांनीच शस्त्र चालवायला शिकवले होते. भीष्म पितामह यांच्यानंतर द्रोणाचार्य कौरवांचे सेनापती बनले होते. द्रोणाचार्य त्यांच्या रणनीतीने पांडवांचा खूप विध्वंस करत होते. जोपर्यंत त्यांच्या हातामध्ये शस्त्र होते तोपर्यंत त्यांना पांडव पक्षातील कोणताही योद्धा मारू शकला नाही. त्यामुळे पांडवांनी कपट करून द्रोणाचार्यांचा वध करण्याचे ठरवले. आधी भीमने अश्वत्थामा नावाच्या एका हत्तीचा वध केला. त्यानंतर पांडव गुरु द्रोणाचार्यांसमोर म्हणू लागले की त्यांनी अश्वत्थामाला मारले आहे.
गुरु द्रोणाचार्य यांच्या मुलाचे नाव सुद्धा अश्वत्थामा होते. पांडवांनी असा विचार केला होता की आपला पुत्र अश्वत्थामाच्या वधाची बातमी ऐकून द्रोणाचार्य त्यांचे शस्त्र खाली टाकतील आणि तेव्हा पांडव त्यांचा वध करू शकतील. पण द्रोणाचार्य यांनी पांडवांच्या या बोलण्यावर विश्वास ठेवला नाही. द्रोणाचार्य म्हणाले, धर्मराज युधिष्ठिर कधीही खोटे बोलणार नाही. त्यामुळे जर युधिष्ठिरने त्यांच्याजवळ येऊन सांगितले की त्यांचा मुलगा अश्वत्थामा मारला गेला आहे, तेव्हाच ते या गोष्टीवर विश्वास ठेवतील. त्यानंतर धर्मराज युधिष्ठिरने द्रोणाचार्यांजवळ जाऊन सांगितले की अश्वत्थामा मारला गेला आहे, पण हत्ती पण युधिष्ठिरने हत्ती शब्द खूप हळू बोलला होता. त्यामुळे द्रोणाचार्यांना हत्ती शब्द ऐकू गेला नाही आणि त्यांना असं वाटलं की त्यांचा पुत्र अश्वत्थामा मारला गेला आहे. त्यानंतर द्रोणाचार्यांनी त्यांचे शस्त्र खाली टाकले. त्यानंतर धृष्टद्युम्न तलवारीने गुरु द्रोणाचार्य यांचे डोके धडापासून वेगळे केले. तीन. अर्जुनप्रमाणेच अर्जुनचा पुत्र अभिमन्यू तो सुद्धा खूप पराक्रमी होता. फक्त सोळा वर्ष वयामध्ये अभिमन्यूने कुरुक्षेत्र युद्धामध्ये भाग घेतला होता. अभिमन्यूने त्याच्या मातेच्या गर्भातच चक्रव्यूहमध्ये प्रवेश कसा करायचा हे शिकलं होतं, पण त्याला चक्रव्यूहमधून बाहेर येणं माहीत नव्हतं. युद्धाच्या वेळी जेव्हा द्रोणाचार्यांनी चक्रव्यूह बनवलं होतं तेव्हा अर्जुन चक्रव्यूह जवळ नव्हता. पांडव पक्षातील फक्त अर्जुनलाच चक्रव्यूहमध्ये जाणं आणि बाहेर येणं माहीत होतं. जेव्हा कोणत्याही योद्ध्याने चक्रव्यूहमध्ये जाण्याचे धाडस केले नाही तेव्हा वीर अभिमन्यू सगळ्यांसमोर आला. तो खूप सहजपणे चक्रव्यूहमध्ये आत गेला. अभिमन्यू जेवढा चक्रव्यूहमध्ये आत जात राहिला तेवढा त्याचा सामना एकापेक्षा एक महारथींबरोबर झाला. पण अभिमन्यूच्या पराक्रमासमोर कोणीही योद्धा टिकू शकला नाही. तेव्हा सगळ्या महारथींनी एकाच वेळी अभिमन्यूवर आक्रमण केले, जे युद्धाच्या नियमांविरुद्ध होते. अभिमन्यूच्या मदतीसाठी कोणीही पांडव चक्रव्यूहमध्ये जाऊ शकला नाही. शेवटी लढता लढता चक्रव्यूहच्या आतमध्ये अभिमन्यू मारला गेला. चार. सूर्यपुत्र कर्णाने नेहमी दान पुण्य केले, आपल्या दिलेल्या वचनांचा मान ठेवला, खरी मित्रता निभावली. पण कर्णाबरोबर नेहमीच कपट आणि कारस्थान झाले.
शेवटी त्याचा वध सुद्धा कपट करूनच झाला. कर्णाजवळ असे दिव्य कवच आणि कुंडल होते ज्याला कोणतेही अस्त्र भेदू शकत नव्हते. त्यामुळे युद्धापूर्वी देवराज इंद्रांनी कपट करून कर्णाचे कवच कुंडल घेतले होते. पण कवच कुंडल शिवाय सुद्धा कर्ण महाशक्तिशाली होता. अंतिम युद्धाच्या वेळी जेव्हा कर्ण आणि अर्जुन समोरासमोर आले तेव्हा दोघांमध्ये भयानक युद्ध सुरू झाले. या युद्धामध्ये कर्ण अर्जुनवर भारी पडत होता. अर्जुनने सोडलेला प्रत्येक बाण कर्ण विफल करत होता. युद्धादरम्यान अर्जुनचे ब्रह्मास्त्र सुद्धा कर्णाने साधारण बाणांनी नष्ट केले होते. या युद्धाच्या वेळी कर्णाने त्याच्या बाणाने अर्जुनला मारलेच असते जर भगवान श्रीकृष्ण यांनी अर्जुनची रक्षा केली नसती. भगवान श्रीकृष्ण यांना सुद्धा माहीत होते की जोपर्यंत कर्णाच्या हातामध्ये शस्त्र आहे तोपर्यंत कर्णाला कोणीही हरवू शकत नाही. त्यामुळे जेव्हा कर्णाच्या रथाचे चाक जमिनीमध्ये फसले होते तेव्हा कर्ण रथाचे चाक काढण्यासाठी खाली उतरला होता. तेव्हा त्याच्या हातांमध्ये त्याचा विजय धनुष्य नव्हता. तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनला कर्णाचा वध करण्याचा आदेश दिला. त्यावेळी कर्णाच्या हातामध्ये शस्त्र नव्हते. त्यावेळी निशस्त्र कर्णावर अर्जुनने बाण चालवून त्याचा वध केला. पाच. कर्णप्रमाणेच भूरिश्रवाला सुद्धा अर्जुनने कपट करून मारले होते. युद्धाच्या चौदाव्या दिवशी भूरिश्रवा आणि सत्यकीमध्ये युद्ध चालू होते. युद्धाच्या वेळी भूरिश्रवाने सात्यकीच्या रथाला तोडले होते आणि सात्यकीला जमिनीवर आपटले होते. त्यानंतर भूरिश्रवा तलवार काढून सात्यकीला मारणारच होता. त्यावेळी अर्जुनने मागून बाण मारून भूरिश्रवाचा वध केला होता. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.